श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं पुन्हा माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज म्हणजे हा व्हिडिओ आहे चौदा आणि पंधरा फेब्रुवारीचा. तर हे दोन दिवसाचा हा प्रवास आहे. आज माझ्या लाडक्या भाच्याचा म्हणजे श्रीचा आज बड्डे आहे, त्यामुळे घरातील वातावरण खूप आनंद आनंदित होतं. चला तर मग आपण बघूया आता पुढे. तर आता मी पोचले आहे नांदेड सिटी सिटीमध्ये. हे बघा येथील दृश्य हे खूप सुंदर आहे. पुणेकरांना आणि विशेषतः इथे राहणाऱ्या लोकांना हे पुतळे नक्कीच माहिती असेल. कोणाकोणाला हे पुतळे माहिती त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढे मग नंतर मी आले आहे श्रीच्या बड्डेला. तर इथे एक गंमत होती. श्रीचा होता नवा बड्डे, पण त्याच्या वडिलांनी घाईघाईमध्ये आणली होती आठ नंबरची कॅन्डल, मेणबत्ती आणली होती. पण मुलांच्या उत्साहासमोर या गोष्टींचं काहीच नसतं. श्रीचे इथे सगळे मित्र वगैरे आले होते, त्याच्या शाळेतले मित्र आले होते. तर आणि तिथं एक ही माझी भाची आहे छोटी, ती म्हणली मला व्हिडिओमध्ये घेत नाही, म्हणून मी तिला व्हिडिओमध्ये घेतलं. तर हिने केक वगैरे इथं कापला आहे. अशा प्रकारे सगळ्यांनी केक छान असं केक कापला त्याने. त्याला मी रॅकेट आणि एक कॅरमच्या सोंगट्या गिफ्ट दिल्या होत्या. तर म्हणलं मला तेच आणा तू, म्हणून मी त्याला इथं दिलं होतं ते. नंतर यांनी सगळ्यांनी अशा प्रकारे केक वगैरे खाल्ला. नंतर ना आईने जेवण केलं होतं. जेवणामध्ये पावभाजी आणि पुलाव भात केला होता. खूप छान असं जेवण झालं होतं. मग आम्ही जेवण वगैरे करून निघालो. तर हे आम्हाला सगळी सोडायला आली होती, माझी भाची आई वगैरे. मग आम्ही आलो घरी. येता येता हे असं नांदेड सिटीतून आलो इकडनं खालच्या रोडनी. तर अशा प्रकारे इथे बिल्डिंग खूप छान आहे त्या सगळ्या. मग आम्ही पुढे आल्यानंतर आमच्या इथे महादेवाचं मंदिर लागतं. तिथे उद्या Mahashivratri असल्यामुळे खूप जास्त जन्नत तयारी चालू होती. छान फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं होतं. अशा प्रकारे दरवर्षी ते असंच म्हणजे डेकोरेशन वगैरे असतं, खूप छान तयारी करतात. तर हा दिवस इथेच संपला माझा. आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळची घर वगैरे आवरून देवपूजा केली होती अशा प्रकारे. नंतर खिचडी आणि क बटाट्याची भाजी केली होती. मग घर वगैरे आवरल्यानंतर दुपारी आम्ही निघालो बाहेर, कारण की आज घ्यायची होती गाडी. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं वडिलांनी गाडी घेतलेली आहे. तर आम्ही तिथं शोरूममध्ये आलो होतो. पाच वाजले होते तरी यायला आम्हाला. मग ती आली नव्हती तर आम्ही ते फुल वगैरे हार वगैरे घेतला आणि नंतर आम्ही वर गेलो शोरूममध्ये. खूप गर्दी होती Mahashivratri मुळे. खूप असे मुहूर्त चांगला असल्यामुळे खूप जणांनी गाडी घेतली होती तिथे. तर आमचा नंबर जवळपास अठ्ठेचाळीसवा नंबर होता आमचा. एवढ्या गाड्या त्यांच्या पहिलेच गेल्या होत्या. नंतर आम्ही गाडी वगैरे घेतली, हार वगैरे घातला, अशा प्रकारे फोटो वगैरे काढले. मग घरी आलो. घरी येताना आम्हाला आहे ना इथे पुढे रस्त्यामध्ये एक असे मूर्ती दिसली, म्हणजे शिवाजी महाराजांच्या मूर्त्या. आता शिवजयंती जवळ आली आहे ना, त्यामुळे त्यांच्या मूर्त्या अशा वेगवेगळ्या मूर्त्या होत्या. खूप छान अशा मूर्त्या होत्या तिथे. अशा प्रकारे खूप छान अशा मस्त एका बैल वगैरे खूप छान मूर्त्या होत्या. पण मला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घ्यायची होती. माझ्याकडे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे कारण की, त्यामुळे मी अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतली. त्यांनी साडेतीनशे रुपयाला सांगितली होती. मी बार्गेनिंग करून वगैरे शंभर रुपयाला दिली त्यांनी, म्हणजे शेवटला ती छान अशी मूर्ती होती ही. हे माझी भाची आहे, ती म्हणली मला पण घे शिव व्हिडिओमध्ये परत. मग तिला परत एकदा व्हिडिओमध्ये घेतला. तर आम्ही असं घरी आलो. मग येत आहेत परत पुढे घरी येत आहे तर मग ती म्हणली मला रस पाज आत्या, म्हणून तिला मी उसाचा रस पाजला. बाकीची गेली होती पुढे, आम्ही दोघी गाडीवर राहिलो होतो मागे, त्यामुळे मग उसाचा रस वगैरे पिला. घरी आलो, गाडीची पूजा वगैरे केली, अशा प्रकारे स्वस्तिक वगैरे काढलं आईने. तसंच आणि इथे या दोघींनी मी छान अशी पूजा केली. अशा प्रकारे नवीन गाडीचं छान असं स्वागत केलं. आणि इथे श्रीनी पण नारळ फोडला, कारण की त्यालाच नारळ फोडायचा होता, तर मला मलाच नारळ फोडायचा आहे, त्यामुळे त्याने इथे नारळ फोडला. अशा प्रकारे आमचे दोन दिवस खूप छान गेले. तर तुमची शिवरात्र ह्यावेळेस कशी गेली नक्की सांगा. तुम्ही उपवासाला काय केलं तेही नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच आपले व्हिडिओ येत जाणार आहे पुढे. धन्यवाद.